नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज आम्ही उज्जैनमध्ये आहोत. उज्जैनवरून निघालेलो आहोत ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी. कालचा संपूर्ण दिवस आम्ही उज्जैनमध्ये घालवला. महाकालेश्वरचं दर्शन घेतलं, त्यानंतर कालभैरवाचं दर्शन घेतलं, गडकालिका मातेचं दर्शन घेतलं, सांदीपनी आश्रम फिरलो, अशी बरेच ठिकाणे आम्ही व्हिजिट केली आणि आता आम्ही ओंकारेश्वरला निघालेलो आहोत. रस्त्यामध्ये आम्हाला इथे पेरूच्या गाड्या लागलेल्या आहेत, सो आम्ही पेरूची खरेदी करे-, करत आहोत. आम्हाला सगळ्यांना पेरू प्रचंड प्रमाणात आवडतात.
दोन किलो घ्या, बघून घ्या.
उसके बाद ना एक हाँ, भैया बहुत पागल है।
भैया की शांती कराओ बोल रहे.
दो.
काय रे बिचाराची बरं.
उज्जैनवरून ओंकारेश्वरला जाण्यासाठी किमान साडेतीन ते चार तास लागतात. भक्तांची अलोट गर्दी झालेली आहे, कारण शनिवार आणि रविवार आहे, त्यामुळे पुढे गाड्या जाऊ देत नाहीयेत, इथेच गाड्या थांबवत आहे. सगळ्यांना गाड्या पार्किंग हेलिपॅडची जी जागा आहे तेथे करण्याची विनंती केलेली आहे. इथून आता आम्हाला ऑटो करावी लागणार मंदिरापर्यंत जाण्यासाठी, एवढी गर्दी उसळलेली आहे.
दोन वे आहे, मोठीनी आणि एक हे हेलिपॅडची जागा आहे तिथे. रिक्षावाले की मजे आहे आज. तिकडंच असेल, इकडं असेल बघ.
हे पहा, इथे, अ, पोलीस थांबलेले आहेत, गाड्या इथेच अडवत आहेत आणि आतमध्ये पार्किंगसाठी पाठवत आहेत. आणि इथून पब्लिकला रिक्षा करून जाता येणार. आता रिक्षाला उगीच एक्स्ट्रा पैसे मोजावे लागणार.
आम्ही एक रिक्षा ठरवलेली आहे, पर पर्सन चाळीस रुपये घेत आहेत ते मंदिरापर्यंत जाण्यासाठी. काही जण पन्नास सांगतायत, आम्ही चाळीस रुपयामध्ये पर पर्सन चाळीस रुपयामध्ये डन केलेली आहे. जर तुम्ही फ्लाईटने ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगला येणार असाल, व्हिजिट करणार असाल तर तुम्ही इंदोरला देवी अहिल्याबाई होळकर या इंटरनॅशनल एअरपोर्टवर थांबून तुम्ही तिथून बसने किंवा रिक्षाने, ऑटोने किंवा टॅक्सीनेही येऊ शकता. ओंकारेश्वर इंदोरपासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. दोन तास लागतात इंदोरवरून ओंकारेश्वरला पोहोचण्यासाठी. आणि जर तुम्ही ट्रेनने येणार असाल कुठूनही तरीही तुम्ही इंदोर या स्टेशनला उतरून किंवा उज्जैन या ठिकाणी उतरून तुम्ही तिथून ओंकारेश्वरला येऊ शकता. जर तुम्ही उज्जैनमध्ये उतरलात तर उज्जैन पहिल्या दिवशी संपूर्ण फिरून तुम्ही दुसऱ्या दिवशी ओंकारेश्वरला जाऊ शकता. उज्जैनवरून सुमारे साडेतीन ते चार तास लागतात. आम्ही सध्या उज्जैनवरूनच ओंकारेश्वरला निघालेलो आहोत. आम्ही पहिल्या दिवशी उज्जैनमध्ये महाकालेश्वर, कालभैरवनाथ, गडकालिका मंदिर, सांदीपनी आश्रम, गणपती मंदिर अशा बऱ्याच ठिकाणी फिरलो. शिप्रा देवीची शिप्रा नदीची आरती अटेंड केली आणि आता दुसऱ्या दिवशी आम्ही ओंकारेश्वरला निघालेलो आहोत. उज्जैनचा प्रवास आमचा अगदी सुखकर झाला. जर उज्जैनचा व्लॉग तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर उज्जैनचे दोन भाग मी टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही नक्की दिलेल्या लिंकवर क्लिक करून पहा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आम्ही आता पोहोचलेलो आहोत ओंकारेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये. सर्वप्रथम आपल्याला जे समोर दिसतंय ते आहे ममलेश्वर मंदिर.
डेव्हलप करतात ना नंतर.
हाँ,
ओंकारेश्वर मंदिर नदी के उस पार है, नदी के उस पार.
किधर है?
अगं हा स्काय वॉक आहे.
या मंदिरात जायचंय का? हाँ, मंदिर पास में पड़ेगा ना.
पास आहे.
आता आम्ही चाललेलो आहोत बोटीच्या मार्गाने, नदी पार करून जायचंय. त्या माणसाने मगाशी दाखवलं तो वरती जो पादचारी पूल होता त्या तो रस्ता होता, पण आम्ही जाणार आहोत बोटीने.
हा जो वरती ब्रिज आहे कव्हर केलेला, त्यावरून आपण चालत जाऊ शकतो, वीस ते पंचवीस मिनिटं लागतात, किंवा बोटीने जाऊ शकतो. आपल्याला समोर ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग दिसतंय. आता आपण जाणार आहोत ते बोटीने.
ये मंदिर है हाँ, ये वाला सामने वाला मंदिर है, ये वो वहाँ वहाँ बोलेंगे, वहाँ से ऊपर ऊपर सीधा मंदिर है। और सामान और टोटल ये और घूमना तो इधर नर्मदा कारी का संगम आता है डैम, आदिगुरु शंकराचार्य मंदिर छोड़ ये करना तो ये वो
शंकराचार्य मंदिर.
शंकराचार्य मंदिर आपको रास्ता ये करते तो इसका डेढ़ सौ, डायरेक्ट मंदिर जाते पचास चार के ऊपर अलग अलग.
क्या पर पर्सन?
हाँ, अलग अलग है भैया. डायरेक्ट मंदिर जाते हो पचास है और घूम के तो राउंड करके जाते हो तो डेढ़ पचास में सवारी है.
आमच्याकडे गोराईला बोटिंग होते, त्यापेक्षा लांब आहे. पाच रुपये, दहा रुपये.
अब ये घूम के जो लाइन जा रही है वो कहाँ पे उसकी वो मिलेगी फिर? ये घूम के नीचे आ रहे भैया. अच्छा, आप ऊपर कैसे जा रहे?
फायनली आम्ही बार्गेनिंग केलेलं आहे आणि आता बोटीत बसत आहोत. इथले तीन ते चार पॉईंट ते दाखवणार, त्यानंतर आम्हाला त्या पलीकडे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगच्या बाजूला सोडणार आहेत. ही नर्मदा नदी आहे. नर्मदा नदीच्या तीरावर ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग वसलेलं आहे.
हे नाही आहे लाईफ जॅकेट तर वरून आला. तो तीन जगह से पानी आता है. ये त्रिवेणी संगम है, ओंकार तो डैम, जल स्नान कर लो जल.
हे जे लाल कलरची बिल्डिंग दिसत आहे तिथे आपल्याला जायचं आहे, ते omkareshwar jyotirlinga आहे. ही आजी नदीमध्ये काहीतरी अर्पण करत आहे. इथे नर्मदा नदीला अर्पण करण्यासाठी लाह्याही मिळतात. काही जण घरून धान्य घेऊन येतात. हा समोर दिसतोय तो आद्य गुरु शंकराचार्यांचा पुतळा आहे.
मध्य प्रदेशमधील खांडवा जिल्ह्यामध्ये मानधाता नावाच्या आयलंडवर नर्मदा नदीच्या तीरावर हे चौथ्या नंबरचे ज्योतिर्लिंग वसलेले आहे. या आयलंडचा आकार ओंकारसारखा आहे म्हणून याला ओंकारेश्वर असे म्हणतात. नर्मदा नदीच्या पाण्याने चारही बाजूनी वेढलेलं हे आयलंड आहे. ज्योतिर्लिंगचे दर्शन घेण्यासाठी तुम्हाला नदी पार करावी लागते आणि नदी पार करण्यासाठी दोन रस्ते आहेत, दोन मार्ग आहेत. एक म्हणजे बोटीचा मार्ग आणि दुसरा म्हणजे पादचारी पूल. ह्या पुलावरून चालत जाण्यासाठी तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिटाचा अवधी लागतो. सुमारे सहाशे ते सातशे मीटर लांबीचा हा पूल आहे. आणि दुसरा मार्ग म्हणजे बोटीचा मार्ग. बोटीने जाण्यासाठी तुम्हाला इथे बार्गेनिंग करावी लागते. पर पर्सन इथे कधी पन्नास रुपये सांगतात, कधी सत्तर रुपये सांगतात, तर कधी शंभर रुपयेही सांगतात. जर तुम्हाला फक्त नदी क्रॉस करून ज्योतिर्लिंगचे दर्शन घेण्यासाठी जायचं असेल तर ते पन्नास रुपये घेतात आणि जर तुम्हाला इथे बोटिंग करायची असेल तर पर पर्सन शंभर ते दीडशे रुपये चार्ज करतात. आम्ही सगळ्यांचे सातशे रुपये दिले आणि त्यांनी आम्हाला तीन पॉईंट दाखवले. पहिला पॉईंट म्हणजे डॅम आणि दुसरा पॉईंट म्हणजे कावेरी आणि नर्मदा नदीचा संगम दाखवला आणि तिसरा आद्य गुरु शंकराचार्यांचा पुतळा दाखवला. हे तीन पॉईंट ते दाखवतात आणि आपल्याला तिकडच्या तीरावर नेऊन सोडतात. तिथून आपण ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी जाऊ शकतो. आता आम्ही ह्या तीरावर पोहोचलेलो आहोत. आतमध्ये तोबा गर्दी आहे. शनिवार रविवार असल्यामुळे प्रचंड गर्दी आहे. सुमारे तीन ते चार तास आरामात रांगेमध्ये आम्हाला दर्शन घेण्यासाठी लागतील. इथे ऑन the spot he V I P दर्शनाचे पास मिळतात. सुमारे अडीचशे ते तीनशे रुपये ह्यांची किंमत असते. पण आज ऑनलाईन दर्शन ही बंद आहेत, पास बंद आहेत, कारण गर्दी जास्त प्रमाणामध्ये उसळलेली आहे म्हणून. व्ही आय पी पासची बुकिंग ऑनलाईनही होते आणि ऑफलाईनही होते, पण आम्ही ऑनलाईन केली नव्हती. आम्ही ऑनलाईन फक्त उज्जैनच्या दर्शनाची केली होती, महाकालेश्वरच्या दर्शनाची आम्ही येथील केली नव्हती. आम्हाला माहिती नव्हतं की येथेही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. सुमारे साडेचार तास लाईनमध्ये उभं राहून आमचं दर्शन झालेलं आहे. खूप गर्दी होती, बापरे, प्रचंड प्रचंड गर्दी आहे. तुम्ही मी तर सजेस्ट करेल तुम्ही शनिवार रविवार न जाता बाकीच्या वीकडेजमध्येच अशा ठिकाणी दर्शनासाठी जा, कारण आजकाल प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी असते शनिवार रविवारी. प्राचीन ग्रंथांनुसार येथे त्रिलोकाचं भ्रमण केल्यानंतर महादेव रात्री निद्राशय्या घेण्यासाठी येथे येत असत आणि इथे शेजारतीनंतर सारीपाटाचा डाव मांडला जातो आणि सकाळी जेव्हा मंदिर उघडलं जातं तेव्हा फासे इकडचे तिकडे पडलेले दिसतात असे सांगण्यात येते. मंदिरात असलेल्या ग्रंथांनुसार हे मंदिर सुमारे पाच हजार पाचशे वर्षांपूर्वीचं आहे असे सांगण्यात येते.
ओंकारेश्वरचं दर्शन झाल्यावर आता आम्ही आलेलो आहोत ममलेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. असं म्हणतात जोपर्यंत ममलेश्वराचं दर्शन घेत नाही तोपर्यंत ओंकारेश्वरचं दर्शन संपूर्ण होत नाही. या मंदिराची रचना हेमाडपंथी दिसते. अतिशय सुंदर आणि सुबक मंदिर आहे. संध्याकाळी नर्मदा नदीची आरतीही होते. ती आरती अतिशय छान आणि पाहण्यासारखी असते, तीही नक्की अटेंड करा. जर तुम्हाला ओंकारेश्वर इथे स्टे करायचा असेल तर इथे गजानन महाराजांचं जे भक्ती निवास आहे ते अतिशय सुंदर आहे. प्रति फॅमिली सहाशे ते आठशे रुपये खर्च येतो आणि जर सिंगल बेड घ्यायचा असेल तर साठ रुपये बेडप्रमाणे ह्याचे आपल्याला भाडे मोजावे लागतात. इथे खाण्यापिण्याचीही उत्तम सुविधा आहे. खूप सुंदर भक्तनिवास आहे हे. तुम्ही इथे बिनधास्त येऊन राहू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आमचं ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आम्ही पहिल्या दिवशी उज्जैनला आलो होतो. उज्जैनला पहिल्या दिवशी आम्ही महाकाल, हरसिद्धी टेम्पल, रामघाट, गणेशजीचं मंदिर, महाकाल लोक, काळभैरवनाथ मंदिर, गडकालिका मंदिर, मंगलनाथ मंदिर, भैरवनाथ टेम्पल, सांदीपनी आश्रम या सगळ्या गोष्टी पाहिल्या. उज्जैनमध्ये स्टे केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी आलो. उज्जैनच्या प्रवासाचे मी दोन व्लॉग बनवलेले आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, लिंकवर क्लिक करून नक्की ते व्लॉग पहा. आता आम्ही पुन्हा ओंकारेश्वरवरून उज्जैनला जाण्यासाठी निघालेलो आहोत. आम्हाला वाटेमध्ये इंदोरमध्ये खजराना नावाचं एक मंदिर लागलेलं आहे, जे की गणपतीचं मंदिर आहे. तेथे आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. चला ते मंदिर पाहूयात.
अशा प्रकारे आम्ही त्या दिवशीचा मुक्काम ही उज्जैनमध्येच केला आणि आता आम्ही पुन्हा आमच्या घरी परतीच्या प्रवासासाठी निघालेलो आहोत.
काय करतो आता? रात्रभर करणार हे घे. हे बघ, चावी घे. बाय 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 महाकालेश्वर. त्याला एडिट कर. आपण बाय बाय म्हणतो.
हो, एडिटिंगला.
अपने गाव जा रहे.
मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगांपैकी चौथ्या क्रमांकाचं जे ज्योतिर्लिंग आहे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग या ज्योतिर्लिंगाचे सविस्तर दर्शन घडवलेले आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.